वर्धापन देण्यानिमित्त मी आलो होतो आणि सर्वात मागणी बिघडले असल्यामुळं त्यांच्याशी बोलणं पण भेट झाली असतो आणि या निमित्तानं मला असं वाटलं की आपण इथे भेट देऊ आणि भेट देत असताना काही नुसती भेट होत नाही ना केवळ ती राजकीय चर्चा होणार असतो आणि म्हणून ती राजकीय चर्चा झाली असते ते नाकारता येणार नाही पण एकंदरीत प्रामुख्याने या मला मनोज दरांगेचं कौतुक करायचं की एक सामान्य मुलगा सुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो ते खऱ्यातरी शिवाजी महाराजांनी कसं त्यावेळी ताकद दिली होती राजेश छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती तर मलाही हे वाटलं की आपण तुला मनोज ना आज नाही मी मनोजना मनोज औरंगे पाटलांना या दहा बारा वर्षापासून ओळखतो ज्यावेळी त्यांनी आम्हाला ऑपरेशन सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात त्यावेळी पासून मी त्यांच्या घडली फायरिंग झालं तर रात्रभर प्रवास करून येणारा मी आहे हॉस्पिटल असेल असं ला आणि ठिकाणी मी त्यांनी भेटायला ने ने त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी नेहमी भूमिका असते आणि म्हणून या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा झाल्या तेही मन मोठं मनापासून बोलले आज तर गर्दी सुद्धा नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता मलाही थोडा वेळ होता चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झाले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्याचं काम आहे हे कर्तव्य आणि म्हणून मी आज भितळ आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे स्वराज्य कसं काय करता येते काय करता येते तर त्याच्यावर आज आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगतांना विषय नाही आहे पण एकंदरीत मोहन मनाने या चर्चा झाली म्हणून जरांनी समजलं जरांनी तर मला बऱ्यापैकी जे ते आणि चांगले समजले असं म्हटलं तर काय होणार नाही तर काळजी म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टाईमशी जेवायचं नाही जिन्यावर चालत जाताना म्हणजे हात फरतात पाय फरतात बरोबर नाही म्हणजे म्हणजे मला वाटतं एकाच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं होते ताटी घेऊन आले होते त्यावेळेस मी त्यांना राबवलं होतो राबवलं होतं आताही मी ना चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्यानं सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येत काळजी घ्या आणि त्यांना स्वतः सांगितलं तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला फॅक्टर आपण तब्येत व्यवस्थित असली तर दा, आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेले आहेत याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेणार त्यांना चक्कर आली मला नाही आवडलं एक हे नाही बरोबर नाही आहे छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्याकडे एक चांगला समाजातला नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत मला कदाचित पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांनाच मी आज ताकीद केली आहे एक मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घरातल्या व्यक्ती या नात्याने या सगळ्या कधी त्यासाठी काळजी घालते आणि असे मन असतात आमच्या तिसरी चर्चा विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही तयारी सुरू आहे याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांचे आहे एकच त्या उद्देशामध्ये काय लपवण्याचं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की ही म्हणत नाही की खुद्द आमचे पंतप्रधान राजेजी छत्री शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं पन्नास टक्के ज आरक्षण दे अनुसूचित जाते जाती ओबीसी मराठा समाजाला समाविष्ट मराठा समाजाला न्याय मिळून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी भूमिका आहे आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा आहे सगळ्या बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या साख्या आहेत म्हणजे आम्ही डिटेल डिटेलमध्ये गेलो नाही पण सगळ्या बहुतांगण्या साख्या आहेत म्हणून एवढा आव्रह मागण्या जर न्यायाच्याच होत नसल्या असतात तर अजून स्वतः लक्षात घ्यायचं की त्यांच्या सरकार तर बोलणं सुरुवात चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेली आहे मग तो स्पष्ट बोलत आहे ना की जे तुम्ही जे आरक्षण दिलेले आहे जे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही चिरणार कसं म्हणून अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोन उघड झाले म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणीतो माझ्या आठवणी असेल ही किती अडचणीतून देऊ म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी ना नुसतं आम्ही आमच्या काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीचं मूल आहे शेतकरीच मूल म्हणजे म्हणजे गरीब समाजातल्या मराठा समाजात लोकांना काय झड पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यालाच जाण ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं पाच सहा वर्षानंतर दोन दोन तास बसलो तास बसलो मलाही पटलं पिक्चर चांगला निघाला पिक्चर चांगला एकमेकांशी बोलत एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा तीन तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल का सगळ्या जर तर त्या गोष्टीत बोलाव मी इकडे का आलो का भेटत आलो ठीक आहे गोष्ट नाही गोष्टी एकोणतीस तारखेला तेच भूमिका जाहीर करणार तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणार म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे का त्यांना सुद्धा विचार करणार आणि गोष्टी काय एका मिनिटात झाला तो आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणून मग काही प्रश्न असा आहे की आपण जर आपला आपण जर निवडणूक आपण जर नाही आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहेत पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल मिक्स करू नका हे सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य छत्रपती उभारलेले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा होते पण मी माझे वडील आले म्हणून माझे विषय संपलो त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हे आणि मी काय म्हणजे समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते माला भी भी आग, मला सुद्धा तुमचं म्हणजे भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं माझं त्यासाठी बाहेर म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळ्या वेगळ्या पक्षात लढायला त्यांचा पक्ष वेगळा पक्ष असेल वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि वेगळी भूमिका वेगळी भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचारता सोडून आम्ही जात नाही जो विचार तो बेस्ट क्लिअर आहे कुठली काँग्रेसमध्ये मी फिटच होत असेल तिथं मला कसं घालून सांगणार मी मिस मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तर माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला स्व पळायचं ना महाराष्ट्रात असं ज्या वेळेस राजकीय चर्चा होता त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाच्या किंवा दोन व्यक्तीच्या आता पुढं बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलंय एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची नाही तारीख ही त्यांची आहे मला तारीख नाही आलो की मला तारीख लागत नाही त्यांना भेटायला माझा अधिकार बघतो ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझी नाही तु, तुम्ही आहात तसं कारण की ते बंद दाडावर कुणाशीच चर्चा करत नाही आपल्याशीच केली आहे मी नशीबवान नाहीये ते घरान एवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घरानं सन्मान देतात मी सभायचा तुम्ही मोठा नाहीये ती घरान आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला साथ अभिमान आहे तर माझा त्या घराचा जन्म एवढं त्यांनी स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढवणार हे तर निश्चित आहे मात्र किती जागा लढवणार आहे अजूनही काही निश्चित करायचं नाही जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेट करेक्ट येईल त्यांनी सांगेल बर तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत मात्र जे त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे मात्र यावर Uh, सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण मिळालं होतं एकोणीशे आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला मिळतो आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणतात होते आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात हा विरोधी पक्षातले सुद्धा म्हणतात आणि सत्तेत सुद्धा म्हणतात हे टिकणार का त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं वाटतं दोघांशिवाय आणखी की चांगले स्ट्रॉंग होईल चांगली लोक अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिलेलं खतखत ती ते सगळे येणार सगळ्यांनी दोघं म्हणजे अजून ठरवलंय अजून ते ठीक आहे पण ते त्यांची भूमिका एकोणतीस जाहीर करणार आहे मला असं वाटलं की आपण याव आपल्या गरीब मराठा समाजासाठी तो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष शोध असं आज मानतात आजके केलं की एवढं अमर मुख्यपणासाठी मी केले नाही मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती के किती त्रास होतो मुंबईत चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस बा मटण तेव्हा जाऊन खाऊ ठीक आहे मी त्या घरात आम्हाला या गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस तर म्हणजे सतरा दिवस सरकारनं त्यांना त्यांनी एक महिना वेळ दिला होता शंभरा ते वेळेस म्हटले अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून गेला पुन्हा मध्ये इलेक्शन चालू होतं अजूनही कुठली चर्चा झाली नाही धनंजय पटला खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायला तयार नाही त्यामुळे पटल खंबीरच हे बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन घ्यायचं कुठं पर्यंत न्यायचं कसं सरकारला प्रश्न विचारायचं एकदम तयार त्याला पहिलं होणार राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जे केली त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू झाली मला प्रस्ताव आला तिसऱ्या आघाडी राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहे आमची भेटू काही भेट झाली नाही या संदर्भात नाही राऊत बोला पाटील काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्यावरती प्रेम प्रेम आणि थोडस काय तर सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठ कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली राजे साहेब करत आली आता आम्हाला जे तारखेला त्या भूमिकेत जायचंय त्यानंतर पण राजाडी राजगाडीचा आम्ही सन्मान स्वतः तुम्ही करत आहोत बाकी काय चर्चा काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत बाबा काही गोष्टी सांगायच्या नसत्या असं जाणकारचे टोळीला आपल्या कुंडलीतून सुरू आहे का बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा त्याच्यामुळे इथं काही गोष्टी समोरूनच ठेवावं लागल्या तर इथं उगड करणार पेशाचे काही लवकर नाही करतात म्हणून ते जर एकोणीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचा तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी जाड्यात नाही गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे सगळ्याचा माहिती हे तर कोणी एक शेतकऱ्यांपासून सगळे काय कारण पुढची हा दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचे जावे लागणार आता समीकरण बघितलं कसं होतं एकूण जे कारण झाली समजले समजत असेल की त्यांना विचारले कारण मला मला समाज आहे

सगळे बांधतो सगळ्या जाती धर्मातून त्याला सोसाव करायचा म्हणतो देणार बनायचं सगळ्यांचे विचार सगळ्या जाती धर्मातल्या बरोबर तर का बर का असं काय कावरती काय का असं कायद्यात भेटण्यात असं लिहिलंय का गरीबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रक वाटतं आय टी वाटत्या ड्रायव्हरला तिथे जायचं नाही हमानी करणाऱ्यांनी तिथे जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी तिथे जायचं नाही असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्ष लाटच नाही लाट कोणाची तरी आहे या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी तीच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवा अशा लोक नाही आहेत ते चालू शकत नाहीत का चालू शकत ना जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आहे गरिबांना देणारा बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोरगरिबांना न्यायाचे असलं तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खराले राजकीय भूमिका घेऊ जर काम करायला गेले कर तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढ कसे हा प्रश्न समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतो तेच एकोणतीस मला ठरवायचं पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे जोडत आहे कारण कर समीकरण जुळल्याशिवाय आपण गरीब समाजाला नाही okay? द्या okay? शकतो धन्यवाद <laughs>